shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीचा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. संपूर्ण देशभरात हा दिवस भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने विवाहिक जीवनात सुख समृद्धी येते असे मानले जाते. अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण यासारख्या अनेक ग्रंथांमध्ये महाशिवरात्री व्रताचे महत्त्व सांगितले आहे. महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतात किंवा महादेवांची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतात त्या सगळ्या व्रतांचा पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असते. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र ही महाशिवरात्रीची तिथी असते आणि म्हणून या दिवशी हे व्रत करताना काही नियमांचं पालन हे केलं जातं. महाशिवरात्रीला या 3 व्यक्तींनी चुकूनही व्रत करू नका. जर या दिवशी तुम्ही हे व्रत केलं तर तुम्हाला या व्रताचं फळ हे प्राप्त होत नाही, या उलट आपल्याला वाईट परिणाम हे भोगावे लागतात. तर अशा कोणत्या 3 व्यक्ती आहेत त्यांनी या महाशिवरात्रीचं व्रत करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान केले जाते. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून हे स्नान केले जाते. स्नान केल्यानंतरनं शिवलिंगाची पूजा केली जाते. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्ही अभिषेक करायचा आहे. मग हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने केला तरीही चालेल किंवा पंचामृताने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. ज्यांच्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवलं जात नाही अशांनी मंदिरामध्ये जाऊन पूजा केली तरीसुद्धा चालेल. तसेच महाशिवरात्रीला या 3 व्यक्तींनी चुकूनही व्रत करायचं नाही. आता कोणत्या 3 व्यक्ती आहेत त्यांनी व्रत करायचं नाही हे तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत. बघा, महाशिवरात्रीचं हे व्रत अत्यंत पवित्र मानलं जातं.
त्यामुळे या दिवशी काही नियमांचे पालन हे केले जाते. त्यामध्ये पहिले म्हणजे या दिवशी केस धुतले जात नाही. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आपण प्रत्येक व्रताच्या दिवशी सकाळी केस धुवून स्वच्छ स्नान करत असतो, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी केस धुतले जात नाही. यासाठी तुम्हाला व्रताच्या आदल्या दिवशीच केस धुवायचे आहेत आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त तुम्हाला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर या दिवशी जवळपास सर्वांनाच व्रत असतं, तर हे व्रत करत असताना आपण उपवासाचे पदार्थ हे खात असतो, परंतु हे उपवासाचे पदार्थ घेत असताना आपल्याला यामध्ये चुकूनही भगर, ज्याला आपण वरई म्हणतो, तर ही अजिबात सेवन करायची नाहीत. कारण वरई हा देखील उपवासाचाच एक पदार्थ आहे, परंतु महादेवाच्या व्रतामध्ये या वरईचा समावेश जो आहे तर तो केला जात नाही, म्हणून या दिवशी आपल्याला वराईचं सेवन हे अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण अनेक फळे देखील सेवन करत असतो, तर हे फळं सेवन करत असताना यामध्ये आपल्याला फणसाचं सेवन जे आहे तर ते अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर बघा, जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने पूजा करू नये असे म्हटले जाते, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी जरी तुम्हाला मासिक धर्म असला तर तुम्ही या दिवशी व्रत करू शकता. फक्त तुम्हाला पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. मनातल्या मनात तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे, तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं फळ जे आहे तर ते संपूर्णपणे प्राप्त होईल. आता या दिवशी अशा कोणत्या 3 व्यक्ती आहेत त्यांनी चुकूनही व्रत करू नये? तर बघा, त्यामध्ये पहिली व्यक्ती अशी आहे की ज्यांचा विवाह विधिपूर्वक पार पडलेला नाही. जसे की बघा, लग्नामध्ये सप्तपदी होत असते, तसेच त्या नवरी मुलीला जोडवी घातली जातात, मंगळसूत्र घातलं जातं, त्यावेळी काही मंत्र देखील बोलले जातात आणि त्यामुळे ज्यांचा विवाह विधिपूर्वक जर पार पडलेला नसेल तर त्यांनी हे व्रत करू नये असे म्हटले जाते. कारण हा जो दिवस आहे तर हा भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहाचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी अशा व्यक्तींनी व्रत करू नये असं सांगितलं जातं. जर अशा व्यक्तींमध्ये तुम्ही सुद्धा येत असेल तर तुम्हाला चांगल्या एखाद्या गुरुजींचा सल्ला घ्यायचा आहे. ते काही पूजाविधी सांगतात, तर त्या पूजाविधी करून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता.
यानंतर पुढची व्यक्ती आहे ती म्हणजे जर नवरा बायको हे एकमेकांसोबत राहत नसतील, ज्यांच्यामध्ये डायव्हर्स झालेला असेल, फारकत झालेली असेल, तर अशांनी सुद्धा हे व्रत करू नये असं सांगितलं जातं. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा एक नियम जो आहे तर तो पाळायचा आहे. तसेच पुढची व्यक्ती आहे ती म्हणजे अतिशय क्रोधित व्यक्ती. जी व्यक्ती अतिशय क्रोधित असते तिच्या मनामध्ये सतत दुसऱ्यांबद्दल वाईट विचार असतात, नेहमी दुसऱ्यांचा वाईट कसं होईल हेच त्या व्यक्तीच्या मनामध्ये येत असेल, तर अशा व्यक्तींनी सुद्धा या दिवशी व्रत करू नये. या दिवशी जरी त्या व्यक्तीने व्रत केलं तरीही त्या व्रताचं फळ त्या व्यक्तीला प्राप्त होत नाही. या उलट त्याचे वाईट परिणाम जे आहे तर ते भोगावे लागत असतात. तसेच गर्भवती महिलांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत नाही केलं तरी सुद्धा चालते, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, यामुळे बाळाला त्रास देखील होऊ शकतो. त्यामुळे एखाद्या वर्षी व्रत नाही केलं तरीही चालते. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालीवर लक्ष ठेवून हे व्रत करू शकता. या दिवशी तुम्हाला अजिबात उपाशी राहायचं नाहीत. या दिवशी तुम्ही पोटभर उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नाही केलं तरीही चालेल. फक्त तुम्हाला मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे तरीसुद्धा तुम्हाला याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच वयस्कर वृद्ध व्यक्तींनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत करणं शक्य नसेल तर नाही केलं तरीही चालेल. फक्त मनोभावे पूजा केली तरीही महादेव प्रसन्न होतात. तसेच जी व्यक्ती आजारी आहे, ज्यांची तब्येत ठीक नसते, सतत आजारी असतात, तर त्यांनी सुद्धा हे व्रत नाही केलं तरीही चालेल. यामुळे त्यांना आणखी त्रास होऊ शकतो. यामुळे तुम्ही फक्त भक्तिभावाने पूजा करा आणि मनामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं फळ प्राप्त होईल. तर अशा काही व्यक्ती आहेत यांनी चुकूनही महाशिवरात्रीला व्रत करू नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.